जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
लातूर जिल्हा तालुका चाकूर येथील वडवळ नागनाथ गाव पन्नास टक्के गाव पाण्यात गेल्याने जनजीवन विस्कळीत झालं. वडवळ तालुक्याचे लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर यांनी गावास भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. चाकूरचे तहसीलदार नरसिंग जाधव, गटविकास अधिकारी वडगा वंगवाड यांच्यासह अनेक अधिकारी यांना कल्पना दिली. यावेळी राजपूत करणी सेना चाकूर तालुका अध्यक्ष तथा भाजपाचे युवा कार्यकर्ते कुलदीप सिंह ठाकूर, शिवकुमार होळदांडगे, वसंत रेड्डी, राम हक्के, लिंगराज भेटे, किशोर मिरकले, यज्ञेश जनगावे आदी उपस्थित होते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.